मला विरोधकांचे जे ट्विट पाहिलंय की हसू येतं की इतके बालिशपणाचे ते करतात खर तर या कविता द्विवेदी आहे ज्या निवडणूक निर्णय अधिकारी सध्या टी व्हीवर एक बातमी व्हायरल आहे की बारामती येथील गोदामामधील कॅमेरे बंद आहे परंतु त्याची सविस्तर चौकशी केली आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलंय की कॅ इलेक्ट्रिशियन काम करत असताना अल्पकालावधीसाठी त्यांनी एक केबल काढली होती त्यामुळे टी व्ही युनिटवर डिस्प्ले होत नव्हता मात्र सर्व कॅमेरे फंक्शनल आहे सर्व डेटा त्या कालावधीचा देखील इंटॅक्ट आहे आणि आता कुठलीही प्रकारची अडचण नाही सर्व प्रक्षेपण हे आपल्याला टी व्ही युनिटवर व्यवस्थित दिसत आहे आणि कुठल्याही प्रकारची अडचण नाही धन्यवाद या होत्या निवडणूक निर्णय अधिकारी कविता द्विवेदी यांनी स्वतः सांगितलं की तिथं इलेक्ट्रिक काहीतरी वायरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे थोड्या कालावधीसाठी दुरुस्तीसाठी त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे डिस्प्ले दिसू शकत नव्हते हो पण कॅमेरे ॲक्टिव्ह फंक्शनमध्ये आहेत मला आहे विरोधकांनी ज्या पद्धतीचं ट्विट केलंय तर त्यांचा इतका आत्मविश्वास आहे की आता ते सावलीला सुद्धा त्यांच्या घाबरायला लागले की काय असा प्रश्न पडतो कारण की डिस्प्ले जरी दिसत नसला तरी पोलीस यंत्रणा आहे त्या ठिकाणी तुमचे कार्यकर्ते आहेत मशीन केलेले आहेत ही सगळी यंत्रणा त्या ठिकाणी असताना तुम्हाला एवढं घाबरण्याची गरज काय आणि कॅमेरे बाहेर डिस्प्लेला दिसत नाही पण आतमध्ये आहेत त्याच्यामुळे आपला पराजय दिसतोय आणि आपण पराजय होणारच आहे हे देखील त्यांना माहिती आहे पण त्याच्यासाठी अजून एक कारण त्यांना सापडले आणि या कारणाच्या माध्यमातून ते विनाकारण अशा पद्धतीचे आरोप करतात मला त्याच्यामध्ये काही तथ्य वाटत नाही निवडणूक निर्णय अधिकारी यांनी समोर येऊन हे वक्तव्य आपल्या सगळं केलेलं आहे